माननीय राजसाहेबांनी शिवतीर्थावर जी प्रचंड अशी जाहीर सभा घेतली त्या सभेमध्ये अनेक विषयाशी चर्चा किंवा संवाद त्यांनी जनतेशी साधला परंतु अत्यंत महत्वाची घोषणा त्या मेळाव्यामध्ये त्यांनी केली या लोकसभेला त्यांनी महायुतीला जो पाठिंबा दिला त्यांचं मी मनापासून स्वागत करतो गेल्याच आठवड्यात त्यांना मी भेटायला जेव्हा गेलो होतो त्यावेळेला त्यांनी या सर्व राजकारणावर सुद्धा आमच्याशी चांगल्या गप्पा मारल्या होत्या आणि मनोमन आम्हा सर्वांनाच वाटत होतं की राजसाहेबांनी युतीमध्ये यावं त्यांच्या या घोषणेचं महाराष्ट्रातील सर्व जनतेने स्वागत केलेलं आहे महायुतीने जो पंचाळीस प्लसचा जो काही घोषणा केली होती परंतु काही मताची विभागणी होऊन पंचेचाळीस पर्यंत जाऊ का नाही ही जी शंका होती ती काल राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यामुळं दूर झालेली आहे एक खंबीर नेता महायुतीला भेटला कालची जर त्यांची सभा जर पाहिली तर गेले अठरा वर्षे एक हाती पक्ष चालवणारा नेता आणि त्याच्या सभेला असलेली गर्दी पाहून आघाडीच्या नेत्यांच्या पोटात पोटशूर उठला आणि त्याबद्दल त्यांनी काही जी काही बगबग करायची सुरुवात केली त्या त्यांचा भीतीपोटी केलेली त्यांनी हे एक वक्तव्य आहे परंतु काल महाआघाडीच्या प्रेसमध्ये जी प्रेस शिवालयात झाली जे शिवसेनेचं कार्यालय आहे त्यामध्ये झाली आणि त्यामध्ये उठाबा गटाच्या नेत्यांनी ज्या पद्धतीनं मोदी साहेबांबरोबर गेलेली शिवसेना हा चायनीज माल आहे म्हणून ज्याचा उल्लेख केला मला त्यांची क्यू कराशी वाटते ज्या शिवसैनिकांनी चाळीस ते पन्नास वर्ष शिवसेना प्रमुखाबरोबर वर घालवली ज्यांनी पक्ष वाढण्यासाठी अहोरात्र मेहनत घेतली त्यांना आज तुम्ही चायनीज माल म्हणले हा शिवसैनिकांचा अपमान त्यांनी आज काल केलेला आहे शिवालयात कशाला बैठक घ्यायची शिवालयात कशाला प्रेस घ्यायची त्यांनी मातोश्रीवर घेतली पाहिजे होती ज्या शिवसेना प्रमुखांनी या काँग्रेसला राष्ट्रवादीला दार दरवाजात उभं केलं नाही त्यांना घेऊन त्यांनी आज त्यांच्या पक्ष कार्यालयात बैठक घेतली उद्या हे मातोश्रीबरोबर सुद्धा यांच्याबरोबर प्रेस घ्यायला कमी करणार नाही ज्या शिवसेना प्रमुखांनी हयातभर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर टीका केली त्यांच्या मांडीला मांडी लावून मांडी ला। बसताना शिवसेना प्रमुखाला काय यातना होत असेल त्याची कल्पना जरी केली तरी आज महाराष्ट्रातला शिवसैनिक कालच्या प्रेसमुळं दुखी झालेला आहे आम्हाला चायनीज माल म्हणता आणि ज्यांनी शिवसेना प्रमुखाला त्रास दिला आहे त्याच्या मांडीला मांडी लावून बसता यामुळंच या, या उबाठा गटाचे हे हाल झालेले आहेत त्यांना कुठंही थारा आता मिळत नाही तुम्ही जे कालचं जर चित्र पाहिलं असेल तर त्यांच्यामधला तो, तो विभीषण तो त्या स्टेजच्या पुढे मागं असा करत होता आणि हा हे चित्र अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं म्हणून आघाडीमध्ये तुम्ही किती वल्गना करा आता कितीही तुम्ही तुम्ही आरोप प्रत्यारोप करायचा प्रयत्न करा, करा। परंतु या लोकसभेमध्ये ही आघाडी नेस्त नाबूद होईल एवढं मात्र खरं आहे म्हणून आघाडीचं जे काही आजच्या घडील जे चाललं आहे त्या महाराष्ट्राच्या जनतेने नाकारल्यामुळं त्यांना त्या त्यांची जागा निश्चित पाहायला मिळेल एक असा के राज ठाकरे उभा करायचं कोणाच हिंमत नाहीये राज ठाकरे हे नेतृत्व मी अनेक चाळीस वर्षापासून पाहतोय शिवसेना प्रमुख जेव्हा मराठवाड्याच्या दौऱ्यावर असायचे किंवा कुठे जायचे त्या टायमाला राज ठाकरे हा सावलीसारखा शिवसेना प्रमुखाच्या बरोबर असायचा अनेक वेळा जर तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा त्यांनी शिवसेना प्रमुखाशी संबंध तोडले त्या दिवसापासून आज ता तागायत त्यांनी स्वतःच्या हिमतीवर त्यांनी त्यांचा पक्ष चालवलेला आहे म्हणून आम्हाला त्यांना ते नाहीत म्हणून हे घ्यायचं असा रिप्लेसमेंट राजसाहेबांची होऊ शकत नाही तर त्यांचं एक वेगळं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडं असलेला जो मास्क लिडर ज्याला म्हणतात तो बेस त्यांच्याकडे आहे म्हणून त्याचा फायदा हा महायुतीला होणार आहे राज ठाकरे यांनी आतापर्यंत भोजन वेळेस स्वारंभार विरोधात भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या विरोधी तलवार मॅन करून महायुतीसोबत येण्यामुळे कुठेतरी याच्यामध्ये अर्थकारण झालेलं आहे असं सोशल मीडियावर कालपासून प्रचंड टीका सुरू झाली आहे अर्धकारण झालं खोके घेतले यांच्याकडे दुसरा विषय काय रासाहेबांना मी पैसे दिले का रासाहेबांनी कालच्या सभेत सुद्धा सांगितलं की मला जे त्यांचे विचार पडतात त्यामुळे मी आज दिलेला पाठिंबा जर उद्या एखादी गोष्ट मला पटली नाही तर मी हे राजचं तोंड आहे हे कधी उघडेल हे त्यांनी कालही जाहीर सभेत सांगितलंय म्हणून स्पष्ट वक्तेपणा जो शिवसेना प्रमुखात होता तोच राजसाहेबांमध्ये असल्यामुळं ते स्पष्टपणे बोलतात पोटातेक आणि एक हे जे काय का उठाबा गटाचं धोरण आहे ते राजसाहेबांमध्ये कुठे पाहायला मिळत नाही म्हणून त्यांना ना, ना।, ना कोणी विकत घेऊ शकत ना आर्थिक बाबीवर चर्चा करू शकत ठाकरेंनी मोदींना <coughs> पाठिंबा तर दिलाय पण मात्र शहाने त्यांना काहीतरी कंबळावर निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव दिला होता तो त्यांना मान्य नाही रे रेल्वे इंजिन सोडणार नाही असं राज ठाकरेंनी सांगितलं त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली मी कोणत्या पक्षाचा चिन्ह घेणार नाही माझ्या पक्षाचं चिन्ह आहे त्या पक्षावर मी निवडणूक लढणार आहे परंतु आता लोकसभेला मला कोणतेही मतदारसंघ नको आहे मला राज्यसभा नकोय मला विधान परिषद नको आहे म्हणून येणाऱ्या विधानसभेचा त्याने एल्गार त्यांच्या कार्यकर्त्याच्या समोर केलेला आहे शिवसेना तर राज ठाकरेंना मुन्नाबाई म्हणते राजकारणातील मुन्नाबाई आहे का ते पिता भीष्म आहेत किंवा आणखीन कोण आहेत का ते श्रीकृष्ण आहेत हे तुम्हाला काही दिवसात जाणवेल ज्यांचं अस्तित्व संपलंय त्यांनी आता टीका आणि टोमने त्यांच्याकडे दुसरा उद्योग राहिलेला नाही दादा पटोले करताय असा त्याबद्दल त्यांनी तर संजय राऊतकडे शंकेचे पाल चुकचुकते आमची पण कारण की ह्या आघाडीमध्ये जर नाना पटोल्याचा जर कोणी जर दुश्मन असेल विरोधक असेल तर तो संजय राऊत आहे म्हणून याची पोलीस चौकशी हो, झाली पाहिजे आणि कोण याच्या पाठीमाग आहे याचाही शोध घेतला पाहिजे राज ठाकरेच्या बोलण्यामध्ये एक विसंगती जाणवली ते म्हणतात राज की राजकीय व्याभिचाराला पाठिंबा देऊ नका आणि दुसऱ्या बाजूला ते भाजपला बिनशर्त पाठिंबा देतात विसंगती वाटते नाही नाही कशाची विसंगती आहे राष्ट्रीय राजकीय व्यवहार करणारे कोण आहेत हे का कोण शरद पवार कोण आहेत हे काँग्रेस कोण आहेत आणि ज्यांच्याबरोबर कधी जायचं नाही असं ज्या शिवसेना प्रमुखांनी म्हणलं होतं त्यांच्याबरोबर मांडीला मांडी लावून बसणारे कोण आहेत हे राजकीय व्यवचार ह्या लोकांनी केलेला आहे म्हणून त्यांच्याबरोबर न जाता ते आज भाजप बरोबर या युतीमध्ये आलेले आहेत म्हणून त्यांचं आम्ही स्वागत केलं दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस राज ठाकरे म्हणाले होते की राज ठाकरे हे आपल्या इंजिन किरायाने भाड्याने देतात दोन हजार एकोणीसला कोण काय म्हणलं होतं संजय राऊत हे मोदीसमोर कसे झुकत होते उबाट्या गटाचे नेते कसे झुकत होते हा जर पूर्वीचा इतिहास पाहिला ना तर यांचे मोदी साहेब मोदी साहेब म्हणणारे आज मोदीच्या विरोधात बोल बोलतायत त्यांचे आता सगळ्या व्हिडिओ क्लिप बाहेर येत आहेत आणि म्हणून त्यांच्यावर आरोप करण्यापेक्षा पहिले स्वतःच्या याच्यामध्ये झाकून झाकून पाहिलं पाहिजे की आपण काय बोलत होतो राज ठाकरेंची भक्कम बाजू घेत आहे मात्र राज ठाकरे म्हणतात की माझा फक्त मोदींना पाठिंबा आहे याचा अर्थ शिंदेना आणि राष्ट्रवादींना पाठिंबा आहे असं होत नाही असं नाही ही ही निवडणूक जी आहे ही, ही लोकसभेची आहे सगळ्याच्या मनोमन आहे की आम्हाला पंतप्रधान मोदींना बनवायचं आणि मोदीच महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेचे उमेदवार हे मोदी साहेब आहेत म्हणून मोदींना मतदान उमेदवाराला मतदान म्हणजे मोदीला मतदान हा आमचा नारा आहे म्हणून त्यांनी मोदीला पाठिंबा दिला त्यात काय म्हणजे उमेदवाराला दिला काय आणि मोदींना दिला काय एकूण एकच फडणवीसांनी ठाण्याचं फार कौतुक केलं आहे ठाणे विभाग हा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकरिता एक अत्यंत महत्वाचा विभाग आहे या सगळ्या विभागामध्ये आपलं काम हे सातत्याने वाढत असून भविष्यात देखील हे वाढणार असल्याने सुसज्ज कार्यालय आवश्यक होतं असं सांगून तिथे कार्यालय सुद्धा स्थापलेलं आहे आणि भाजप हा प्रमुख पक्ष असल्याचे ठाण्यामध्ये दिसून येत आहे त्यामुळे जनताही आपल्या पाठीशी भक्कमपणे उभी असल्याचं फडणवीस म्हणले निश्चितच आहे भाजपच्या पक्ष कार्यकर कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षाचा विस्तार केला पाहिजे पक्ष वाढवला पाहिजे आणि हे प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता करत असतो म्हणून फडणवीस साहेबांनी जे काही विधान केलं ते पक्षाच्या कार्यकर्त्याला एक पुन्हा बूस्ट करण्यासाठी किंवा पुन्हा त्याला एक उभारी आणण्यासाठी केलेलं विधान आहे म्हणून त्यांचं पक्षाचं कार्यालय झालंय आणखीन तिथं पक्ष जोमाने वाढव अशा आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत अंजली दमाने ते म्हणतात हो। की राज ठाकरेंचं वैचारिक गोंधळ दिसतोय क्या चाहते हो त्यांनी अंजली दमाने कोछ कोण राहाय ये चिन्नी बिचमे बिचमे बोलती बोलतीये <laughs> राजकीय अस्तित्व आहे कोणत्या पक्षाचे आहात तुम्ही काहीतरी ट्वीट करायचं कुठेतरी आपलं नाव अस्तित्वात आणायचं कुठेतरी फोकस मध्ये आणायचं अरे बंद कराय धंदे म्हणून यांच्यावर कॉमेंट्स करणं योग्य नाहीये इथलं काय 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 संभाजीनगर जागेचा तिढा सुटलेला आहे आज मोदी साहेब नागपूर ठिकाणी आहेत म्हणून आज शक्यता थोडी कमी आहे परंतु उद्या या संभाजीनगरच्या जागेची घोषणा केली जाईल उमेदवाराच्या केली जाईल उमेदवार दिसतात विरोधात लोकांनी काल जाहीरपणे टीका केली दारुभागा आहेत प्रत्येक उमेदवाराबद्दल कोणताही उमेदवार असलं तर त्याच्या विरोधात एक जण सपोर्टमध्ये तर दुसऱ्या विरोधात असतो म्हणून जो योग्य उमेदवार आहे शिंदे शिंदेसाहेब त्याच्या नावाची घोषणा उद्या करतील छत्रपती संभाजीनगरच्या जागेसाठी आता भाजपने पण तयारी सुरू केली तर्फे डॉक्टर कराडाने अनेक दिवसापासून मागणी केली ते आम्हालाही भेटले होते परंतु युतीमध्ये जागा गेल्यानंतर कराड सुद्धा शिवसेनेचं काम करतो त्याच्या पीक आपण शिंदे कोण कुणाच्या सर्व्हेमध्ये काय पडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्याचा आता ही वेळ नाहीये उद्या उमेदवाराच्या नावाची घोषणा केली जाईल काल तुम्ही म्हटलं होता की आम्ही भीती नाही मताचं विभाजन होऊ नये काही ठिकाणी थोड्याभात फरकाने उमेदवार जर मागं पुढे आला तर काही जरी असलं तर राज ठाकरे साहेबांच्या मागे जर काही मास आहे त्यांचे एक मतदान आहे ते मतदान आम्हाला आता प्लसमध्ये येणार आहे म्हणून आता धाकधूक वगैरे काही संपलेली आहे म्हणून आता पंचेचाळीस प्लस करू आम्ही जे सांगतो ते ठामपणे सांगतो आणि उघडपणे बोलतो म्हणून आम्ही लपून काही बोलत नाही होती थोडी भीतीत ते चाळीस होतात का बेचाळीस होतात परंतु आता पंचाळीस पार करणार एवढं मात्र निश्चित आहे नक्कीच करतील करती। राजसाहेबांच्या सभा या सर्व ठिकाणी होतील संभाजीनगरला सुद्धा होणार आहे म्हणून आता त्यांचा कार्यक्रम घेऊन त्यांचा असलेला दौरा घेऊन त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रभर त्यांच्या सभेचं आम्ही आयोजन करणार आहोत त्यांनी दावा करणे त्या पा वरिष्ठ पातळीवर त्याची चर्चा संपूर्ण झालेली आहे म्हणून सांगितलं उद्या काही नावाची घोषणा केली जाईल वाघ इतक्या गवत खायला सुरुवात करेल असं वाटलं नव्हतं असा डोवाटीवार वडेटीवार वाघ म्हणता येईल का कमी शेळ्याच्या कळपमधलं एखाद्याने दुसऱ्याला वाघ म्हणणं हे काळीच लागतं आणि मला वाटतं ओढटी वार सुद्धा काही दिवसानंतर आमच्याकडे येतील याची सुद्धा त्याच्याबद्दल थोडं शंका घेण्याचं काही कारण नाही त्यांचं सुद्धा काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व नाना पटोलेचं काँग्रेसमध्ये असलेलं अस्तित्व हे अख्खा महाराष्ट्र पाहतो म्हणून त्यांची असलेली बेचेनी ते काही दिवसांतर उघड करतील एवढं मात्र निश्चित आहे मी या गोष्टीवर इथं चर्चा करायला बसलेलो नाही कोण पालकमंत्री होईल मग हा कोणी गोट्या खेळल अशा अशा ह्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देणे योग्य नाहीये या ठिकाणी जे महाराष्ट्रातले प्रश्न त्यावर मी बोलणार काय झालं महायुतीच्या जागा वाटपाचा हत्ती यावर सुद्धा चर्चा सुरू आहे होईल मैत्रीपूर्ण लढत महायुतीमध्ये कुठेही मैत्रीपूर्ण लढत होणार नाही महायुतीचे ज्या जागा वाटप होतील ते क्लिअर होतील आणि महायुतीचे जे उमेदवार असतील भाजपचा असला तर राष्ट्रवादी आणि शिवसेना त्याचा प्रचार करेल आता मनसे सुद्धा त्यांचा प्रचार करेल ज्या ठिकाणी शिवसेनेचा असेल तिथं भाजप राष्ट्रवादी मनसे त्याचा प्रचार करेल आणि ज्या ठिकाणी भाजप असेल त्या ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादी आणि मनसे त्यांचा प्रचार करणार जाहीर होणार उमेदवार उद्या जाहीर होणार संभाजीनगरचा थँक्यू माननीय राजसाहेबांनी शिवतीर्थावर जी प्रचंड अशी जाहीर सभा घेतली त्या सभेमध्ये अनेक विषयाशी चर्चा किंवा संवाद त्यांनी जनतेशी साधला परंतु अत्यंत महत्वाची घोषणा त्या मेळाव्यामध्ये त्यांनी केली या लोकसभेला त्यांनी महायुती